Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात भव्य देशप्रेमी कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर भीमशंकर बिराजदार, प्रमुख पाहुणे दत्ता गायकवाड, संमेलनाचे अध्यक्ष प्रमोद लांडगे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर संजय लांडगे लिखित ईश्वर रूप आई या पुस्तकाचे परिसंवाद साधण्यात आला. कार्यक्रमावेळी शाहीर रमेश खाडे, डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड, रामोजी फिल्म सिटीचे डायरेक्टर सत्यनारायण जाधव यांनी आपले विचार मांडले. शाहीर रमेश खाडे यांनी देशप्रेमी देशहितावरती पोवाडा तालासुरात गायला. एकंदरीत कार्यक्रमाला खूप गर्दी होती. अनेक कवींनी कार्यक्रमात आपल्या कविता सादर केल्या. कार्यक्रम समाज कल्याण केंद्रामध्ये आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर पंचय्या वाघमारे यांनी केले.
झेंड्याला सलामी, नमन शूरवीर वीरांगना, क्रांतीच्या झेंड्याला सलामी, नमन शूरवीर वीरांगना, भारतभूच्या सीमा रक्षिण्या स्फूर्तिदायी या गर्जना, भारतभूच्या सीमा रक्षिण्या स्फूर्तिदायी या गर्जना. आज असा डौलाने फडकतो उंच उंच या नभांगणी, भारत याचा पेलत राहते भूमाता हृदयांगणी, पायाचा डोलारा थोपवी अस्थिरतेच्या वल्गना, भारत.